जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलेलं आहे की घरच्या घरी जनावरांना भूकवाढीचं इंजेक्शन द्या. आता तुम्हाला बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की आम्ही काही डॉक्टर आहे का की जनावरांना भूकवाढीचं इंजेक्शन द्यायला, पण तसं नाही आहे. आज मी या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती घेऊन आलो आहे की ज्याचा फायदा करून आपण आपल्या जनावरांना बऱ्याच वेळेला जिथं जिथं त्यांची भूक मंदावलेली आहे तिथं तिथं त्यांची भूक वाढवू शकतो. म्हणजे जसं की आपल्या निदर्शनास बऱ्याचदा यायचं की आपलं एखादं जनावर आजारी पडलेलं आहे, त्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे, त्याला ट्रीटमेंट दिल्यानंतर त्याचं टेम्परेचर नॉर्मल आलेलं आहे, पण त्याची भूक ही पहिल्यासारखी व्यवस्थित नाही आहे, भूक मंदावलेली आहे. एक सर्वसाधारण चार ते पाच दिवस झाले, आता व्यवस्थित टेम्परेचर आहे, पाच दिवस झालं, पण गाय आपली पूर्ण खात नाही आहे, म्हैस आपली म्हणजे जेवढं खात होती तेवढं चारा खात नाही, चारा शिल्लक ठेवते. तर अशा वेळेला काय झालेलं असतं, एकतर हेवी डोस झालेला असतो अँटीबायोटिकचा आणि त्यामुळं आपल्या जनावरांच्या लिव्हर फंक्शन्सवरती स्ट्रेस आलेला असतो. मग अशामध्ये आपला पशुपालक विचारात पडतो की आपल्या जनावरांना काय द्यावं की त्यांची भूक पहिल्यासारखी वाढेल. तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिमालया कंपनीच्या rumitonic gel याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की याचा वापर जेव्हा आपल्या जनावरांची भूक मंदावलेली असेल तर अशा सिच्युएशनमध्ये कोणकोणत्या अवस्थेत आणि कशा प्रकारे करू शकतो. तर पहिलं तर पशुपालक मित्रांनो, आता आपण पहिली माहिती घेऊया की जनावरांची भूक मंदावण्याची मेजर कारणं काय असतात. पहिली गोष्ट, जनावरांच्या रुमेनचा पीएच हलणे. म्हणजे समजा असरबसर काय चारा खाल्लेला आहे, तिथंसुद्धा आपल्याला बघायला मिळतं की पोटामध्ये गच्च बसलेला असतो, तिथं जनावरांची भूक मंद होते. त्यांचा रवंथ नीट फि फिरत नसला तरी जनावरांची भूक मंद होते. किंवा आपलं जनावर सलग दोन ते तीन दिवस जुलाब करत होतं, जुलाबातून व्यवस्थित झालेलं आहे, शेण त्याचं व्यवस्थित येत आहे, पण तिथे सुद्धा आपल्याला तिथं बघायला मिळतं की त्यांचं शेण व्यवस्थित आलंय पण त्यांची भूक मंदावलेली आहे, त्या पहिल्यासारखा चारा खात नाही, चारा शिल्लक ठेवतायत. त्याचबरोबर आपली नुकतीच गाय वेलेली आहे, तिला आपण सलाईन दिलेली आहे, इंट्रायुट्राईन गोळ्यासुद्धा भरलेल्या आहेत, सगळं व्यवस्थित आहे, टेम्परेचर नॉर्मल आहे, पण गाय चारा खात नाहीये. त्याचबरोबर एखाद्या आजारातून आपली गाय बरी झालेली आहे, पाच ते सहा दिवस झाले तरी तिथं चारा खात नाहीये. तर तिथं नेमकं काय होतं पशुपालक मित्रांनो की आपण अशा सिच्युएशनमध्ये आपल्या जनावरांना जेव्हा अँटीबायोटिकचा डोस देतो किंवा समजा एक दोन दिवस तिला सलाईन देण्यात आलेलं आहे, त्याच्यानंतर तिला आपण एक बॅकअप थेरपी म्हणून काय देत नाही, मग त्यावेळेला अशामध्ये आपण ह्या रुमिटॉनिक जेलचा वापर करू शकतो. आता तर ते कसं काय, तर पहिली तर गोष्ट आता हे आपल्या जनावरांमध्ये नेमकं काय काम करतं ते जाणून घेऊया. पहिली तर गोष्ट, हे जनावरांचे जे रुमेनचे परफॉर्मन्स आहे म्हणजे जे पचनक्रिया आहे तिला पचनक्रिया सुधारवण्याचं काम हे rumitonic gel करतं. त्याच्याबरोबर हे जनावरांच्या रुमेनमध्ये healthy rumen microbiome for optimal nutrient breakdown, म्हणजे जे आपले जनावरांची भूक वाढवणारे जे बॅक्टेरिया असतात त्यांचीच संख्या वाढवण्याचं काम हे rumitonic gel करतं. त्याचबरोबर जे आपल्या जनावरांचं स्ट्रेसमध्ये गेलेलं लिव्हर आहे त्यालाही जागेवर आणण्याचं काम करतं आणि आपल्या जनावरांची भूक वाढवण्याचं काम हे rumitonic gel करतं. त्याचबरोबर समजा आपलं जनावर अशक्त झालेलं आहे तर तिथंसुद्धा त्याला शक्ती प्रदान करायचं काम हे rumitonic gel करतं. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ते हे आहे की हे इम्प्रूव्ह प्रोडक्टिव्हिटी जी जनावरांची उत्पादन क्षमता आहे त्यालाही वाढवतं आणि त्याबरोबर त्यांचे जे ठराविक जे फंक्शन्स असतात बॉल बॉडीतले त्यांना रिप्रोडक्ट करायचं काम हे rumitonic gel करतं. जसं की मी तुम्हाला थंबनेलमध्ये म्हटलेलं की आपल्याला हे जनावरांना इंजेक्टेबल फॉर्ममध्ये द्यायचं आहे, म्हणजे याचं इंजेक्शन द्यायचं आहे. तर हे इंजेक्शन कुठं मानेवरती म्हणजे इंट्रामस्क्युलर किंवा सबकट न देता जनावरांना ओरली द्यायचं आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्ही बघत आला असाल की आपण जनावरांमध्ये इंट्रामेमरी म्हणजे मस्टॅटिसच्या ज्या ट्यूब असतात त्या इंजेक्शन फॉर्ममध्ये असतात, ते दाबल्या प्रेस केल्या त्यामधील जे औषध आहे ते सडामध्ये जातं. तसंच आता यामध्ये आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये हे इंजेक्शन दिलेलं आहे आणि हे आपल्याला ओरली द्यायचं आहे. मग हे जिथं जिथं आपल्याला जनावरांची भूक कमी झालेली बघायला मिळते तिथं तिथं आपण हे जनावरांमध्ये वापरू शकतो. आता हे rumitonic gel हे तीस ग्रॅममध्ये ही सिरिंज येते, म्हणजे सर्वसाधारण तीस मिली यामध्ये ते rumitonic gel आहे. तर आता याचा वापर आपण मोठ्या जनावरांमध्ये किती ग्रॅम आणि किती दिवसापर्यंत केला पाहिजे? सर्वसाधारण बघायला गेलं तर कमीत कमी तीन दिवस आणि जास्तीत जास्त पाच ते सहा ते सात दिवसापर्यंत आपण हे आपल्या मोठ्या जनावरांना देऊ शकतो. त्याचबरोबर याचा वापर आपण आपल्या लहान पाड्यांमध्ये किंवा कालवडांमध्ये करू शकतो, जिथं जनावरांची भूक मंदावलेली आहे किंवा टेम्परेचर आहे आणि आपण त्यांना गोळी दिली आहे, त्यांचं ताप कमी आलेला आहे आणि ते पण पहिल्यासारखं चारा खात नाही, भूक मंदावल्यागत आहे, तिथंसुद्धा आपण याचा डोस त्यांना पाच ग्रॅम डेली असं सर्वसाधारण पाच ते सात दिवसापर्यंत देऊ शकतो. त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यामध्ये याचा आपण विशेष वापर करू शकतो, जिथं आपल्या शेळ्या अशक्त आहेत, वेल्यानंतर चारा कमी खात आहेत, तिथंसुद्धा आपण पाच ग्रॅम याप्रमाणे पाच ते सात दिवसापर्यंत देऊ शकतो. आता ही तीस ग्रॅमची सिरिंज आहे, म्हणजे सर्वसाधारण आपण ग्रॅम न म्हणता याला मिलीमध्ये म्हणू की तीस मिली यामध्ये औषध आहे. तर आता तीस मिली हे औषध आपण द्यायचं कसं? तुम्ही म्हणणार की एकदा फोडलं की हे खराब होईल, तर नाही, याला तोंडाला एक कॅप दिलेली आहे, ही आपण कॅप काढायची आणि ही कॅप काढल्यानंतर इथे एक लॉक दिलेला आहे. जसं की तुम्ही याच्यावरती मेजरमेंट बघू शकता, इथं शून्यपासून स्टार्ट झालेलं आहे आणि शून्यपासून पाच मिली, दहा मिली, पंधरा मिली, वीस मिली, पंचवीस मिली, तीस मिली, तीस मिलीपर्यंत इथं आपल्याला याचा डोस बघायला मिळतो. तर आता समजा याचा वापर आपण कसा करायचा, जर समजा आपल्याला आपल्या करडामध्ये हे द्यायचं आहे तर सर्वसाधारण हे पाच मिलीपर्यंत हे इंजेक्शन, ही जी रिंग दिसते तुम्हाला, ही इथंपर्यंत सरकवून घ्यायची. आता पाच मिलीपर्यंत सरकवून घेतल्यानंतर हे इथं लॉक होतंय, म्हणजे जेव्हा आपण याची कॅप काढणार आहे आणि याची कॅप काढणार आणि पाच मिली देऊन टाकायचं, हे तिथंच जाऊन थांबणार आहे. पाच मिली जनावराच्या पोटामध्ये गेलं की डबल कॅप लावून टाकायची. त्याच्यानंतर समजा जर आता जर पाच मिलीने याचा डोस पकडला तर हे सर्वसाधारण शेळ्या किंवा आपल्या कालवडांमध्ये, शेळ्या मेंढ्यां कालवडांमध्ये सात दिवसापर्यंत जातं. आणि जर मोठ्या जनावरांमध्ये जर विचार केला की सर्वसाधारण चारशे ते साडेचारशे किलोची गाय असेल तर आपण त्यांना हीच कॅप ही सर्वसाधारण दहा मिलीपर्यंत न्यायची आणि असं दहा मिली एका वेळेला दिलं त्यांना की याची कॅप लावून टाकायची. परत दुसऱ्या दिवशी दहा मिलीपर्यंत वाढवायचं, म्हणजे वीस मिली करायचं. याचा वीस मिलीपर्यंत आणलं, वीस हा तुम्हाला आकडा बघायला मिळत असेल, बरोबर वीस मिली. ह्या वीस मिली नंतर आणल्यानंतर जे राहिलेलं इंजेक्टेबल आहे ते तिथून पुढं प्रेस करायचं. प्रेस केलं, हे कॅप काढल्यानंतर परत तिसऱ्या दिवशीचा डोस हा पूर्ण घ्यायचा. जर समजा आता यामध्ये जर आपलं जनावर मोठं असेल तर आपण त्यांना पंधरा मिलीपर्यंत पण हे rumitonic gel देऊ शकतो, जिथे जनावरांची आपल्याला भूक शंभर टक्के वाढलेली बघायला मिळणार आहे. म्हणजे माझा हा व्हिडिओ आणण्यामागचा एक थोडक्यात उद्देश असा आहे की आपण आपल्या जनावरांना रेग्युलर इंजेक्शन देऊ शकत नाही. समजा तीन दिवसाचा कोर्स पूर्ण केल्यानंतरही आपल्या जनावरांची भूक वाढत नाही, तर तिथं आपण रोज रोज आपल्या पशुचिकित्सकांना बोलवू शकत नाही किंवा रोज रोज आपली बरीचशी जनावरे गोळ्या खायला कासकूस करतात, वास काढतात, त्यामुळं कधी कधी त्यांच्या पेंड खाण्यावर सुद्धा, खुराक खाण्यावर सुद्धा परिणाम होतो. त्या काय काय माणसं काय करतात तर खुराकामध्ये गोळ्या देतात आणि एकदा त्यांनी वास काढला तर आपली जनावरं तिथं खुराक खायला कासकूस करतात, खुराक खात नाहीत. तर अशा ठिकाणी सुद्धा आपण rumitonic gel ही त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांच्या पोटामध्ये रुमेनमध्ये जो भूकवाढीचा बॅक्टेरिया आहे त्याला वाढवण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, हे होते rumitonic जेलचे फायदे. आता आपण याचे थोडे तोटे पण जाणून घेऊया. तोटे काय मोठे नाहीत, तोटा फक्त याचा एकच आहे की हे एकदा याची ही कॅप काढल्यानंतर सर्वसाधारण कमीत कमी किंवा जास्तीत जास्त सात दिवसामध्ये संपणं गरजेचं आहे. त्याच्या पुढं कुणी याला यूज करू नये, कारण की याचा जो विथड्रॉ पिरियड आहे, म्हणजे याचा जो युजेबल पिरियड आहे तो सात दिवसाचाच आहे, त्यामुळे याचा फक्त सात दिवस वापर करावा. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला rumitonic जेलविषयी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये समजली असेल. जरी तुम्हाला याच्याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड होत राहतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या तमाम पशुपालक बांधवांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.